महोदया, आपल्याला माहिती आहे की उपमुख्यमंत्री किती हुशार आहेत.
त्यांना माहिती आहे तुम्हाला काय बोलणार आहात.
नाही, आपल्याला सगळ्यांना माहिती आहे, परंतु त्यांच्या हुशारकी हुशारीचं कौतुक करण्यासाठी उभा आहे की सरकारची चांगली बाजू कशी मांडायची ही त्यांनी व्यवस्थित मांडलेली आहे. परंतु दुसरी बाजू जी आहे, जी आमचं विरोधी पक्षाचं काम आहे मांडणं, त्याच्यावरती अजून उत्तरे यायची आहेत, ती येणार नाहीयेत हे मला माहिती आहे. पण आम्ही काल जे मुद्दे उपस्थित केले त्याच्यावरती बरेचसे अजून उत्तर आलेली नाहीयेत. ठीक आहे, आपण ती आपल्या सोयीप्रमाणे दिलेली आहे. फक्त एकच आहे की प्रवीण दरेकरांनी आता सांगितलं आपल्याला की आमदारांना शिव्या घालणं हे अतिशय चुकीचं आहे. कोणा कशाला ऐकायचं आपल्या आईबापांना शिव्या घातल्या कोणी तर. परंतु जे आमदार मस्तवाल झालेत आणि जे शिव्या घालतात आणि गोळीबार करतायत आणि हातपाय तोडायची भाषा करतायत, या आमदारांना चाप लावण्याचं काम तुम्ही करणार आहात की नाही? सगळ्यात महत्वाचा प्रश्न आहे. जे जे आमदार दिवसा ढवळ्या गोळीबार करतायत, पोलीस स्टेशनमध्ये फायरिंग करतायत, हातपाय तोडायची भाषा करतायत, पोलिसांना शिव्या शाप घालतायत, या आमदारांचा पहिला बंदोबस्त करा, एवढीच आमची मागणी आहे, नंबर एक. दुसरा विषय असा आहे की युडीच्या बाबतीमध्ये बघा, आपण जे सांगितलं ते आम्ही सगळं ऐकलं आणि त्याच्यावरून आमच्या लक्षात आलं की महाराष्ट्रात एकही प्रश्न आता शिल्लक राहिलेला नाही आणि जे राहिले ते तुम्ही उरलेल्या दिवसात संपवून टाकणार. पण प्रश्न असा आहे, मग विरोधी पक्षाचे आणि सत्ताधारी पक्षाचे ह्या दोनशे साठच्या प्रस्तावात प्रत्येक खात्याचे प्रश्न लागलेले आहेत. असं एकही खातं नाहीये की ज्याच्यावरती प्रश्न विचारले गेले नाहीयेत किंवा ज्याच्यावरती समस्या या ठरावात मांडल्या गेल्या नाहीयेत. आता विषय असा आहे की हे सगळं जरी असलं, फक्त एकच ही जी पद्धत आता या सभागृहात सुरू झालेली आहे, काल त्या दर्जावरती भाई बोलले की एखाद्याला उत्तरच द्यायचं नाही किंवा एखादी गोष्ट मान्यच करायची नाही. आम्ही म्हणतो आरोप केले म्हणून तुम्ही ताबडतोब कारवाई करू नका, परंतु ज्याच्यावरती आरोप सिद्ध झालेले आहेत त्याच्यावर तर कारवाई करणार की नाही? का अधिकाऱ्यांना वाचवण्यासाठी तुम्ही सभागृहामध्ये असं ठरवून टाकले, सभापती निर्देश देत आहेत तरी उत्तरं दिली जात नाहीयेत. सभापतींच्या खुर्चीचा प्रश्न आम्ही निर्माण केला इकडे की त्याची गरिमा तरी राखली जाणार आहे की नाही, त्याची उत्तरं दिली जात नाही. म्हणजे सरकारने असं ठरवलंय का की विरोधी पक्षाच्या आमदारांनी विचारलेल्या प्रश्नांना उत्तरं द्यायची नाही, जा काय करायचंय ते करा. मी साध्या वॉर्ड ऑफिसरच्या ज्या प्रमोशन दिल्या गेल्या, नियमाला बदलून दिल्या, मागच्या अधिवेशनात प्रश्न विचारले, मंत्र्यांनी उत्तर दिलं की आज संध्याकाळी करतो, उद्या करतो, परवा करतो. सभापतींनी नाईलाज असतो निर्देश दिले की आज संध्याकाळपर्यंत करा, अजूनही त्यांच्या बाबतीत कुठली कारवाई झाली नाही. हे का आम्ही बघत बसायचं का सभापतीमध्ये? आम्ही असं म्हणतो की आम्ही हा कारवाई आरोप केले म्हणून करा असं म्हणत नाहीये.
परंतु जे चौकशी झाले, आता उल्हासनगरच्या एक उपायुक्त जे आहेत प्रियांका राजपूत, लेखा परीक्षणाच्या अहवालामध्ये सगळे त्यांच्यावरचे आरोप सिद्ध झालेले आहेत, कारवाई नाही. म्हणजे ठरवून ठरलं असं की विरोधी पक्षाने विचारलं कारवाई करायची नाही, काय व्हायचं ते होऊ दे, काय करायचं ते करा, हे बरोबर नाही. आमचं म्हणणं असं आहे, आपण संवेदनाशील आहात, जसं प्रवीण दरेकरांनी आपलं अभिनंदन केलंय, आम्ही त्यांच्या या सगळ्या गोष्टी आम्ही दरवर्षी इथून बघतो. परंतु ज्या पद्धतीने आता म्हाडाचे प्रश्न आहेत, प्रवीण दरेकर यांनी सांगितलं काही गोष्टी आपण चांगल्या केल्या आहेत, पण आजही क्लस्टरमध्ये तुम्ही क्लस्टरची पॉलिसी एक आज अभ्युदयनगर करणार, याच्यामध्ये फक्त दोन बिल्डिंगमध्ये कोणतरी बिल्डर घुसतो, मोठी ऑफर देतो आणि पूर्ण क्लस्टरची वाट लावून टाकतो, म्हणून ते अभ्युदयनगर अडकलंय. आता माझ्या गांधीनगरमध्ये असं चाललेलं आहे की अशा ज्या काही डेव्हलपमेंटच्या मध्ये येणारे जे लोक आहेत या लोकांच्या बाबतीत सरकार काहीतरी विचार करणार आहे की नाही. आणि म्हणून हे छोटे छोटे प्रश्न आहेत की ज्याच्या बाबतीमध्ये आता साधी गोष्ट आहे, काल अंधेरीच्या गोखले ब्रिजचं आपण उद्घाटन केलं, एवढा मोठा गाजावाजा केला, आता तो एक ब्रिज खाली राहिला, एक ब्रिज वर राहिलाय. अरे काय याच्यासाठी, अरे हजारो कोटी आज आपण तिथे खर्च करतो आणि ब्रिजच्या दोन बाजू आहेत, एक ब्रिज खाली एक ब्रिज वरती. काल मी मुद्दामून बघायला गेलो तर मला एकाने सांगितलं की आता प्रत्येक प्रवाशाने स्वतःची रशी घेऊन यायची, उतरायचं आणि खाली जायचं आणि तिथून पुढे जायचं. आता काय चाललंय हे? असं जर असं जर राज्य चालायला लागलं, आता बरेचसे विषय आहेत, पण हा राईट ऑफ रिप्लाय आहे, मी याच्यात जास्त इच्छित आहे. आपण जे एकच दोनच मिनिट, आपण जे ड्रग्सच्या बाबतीत सांगताय हा विषय आपण अतिशय बरोबर मांडलेला आहे. याच्यात काय श्रीमंतांचीच पोरं फक्त खराब होणार नाहीये, जी मुलं ज्यांचे आई वडील आज नोकरी करतायत अशी बरीच मध्यमवर्गीय मुलं या सगळ्या नादाला लागलेली आहेत. मी तुम्हाला पुन्हा एकदा विनंती करतो, उपनगरामध्ये जे हुक्का पार्लर आहेत, मी काल डान्स बारच्या बाबतीत बोललो, काल बनसोडे आले नाहीत नाही तर त्यांना घेऊन जाणार होतो, पण मी हुक्का पार्लरच्या बाबतीमध्ये आज आपण काळजी घ्या, कारण हुक्का पार्लर कॉलेजच्या बाहेर असलेल्या टपऱ्या, वॉचमॅन सोसायट्यांचे हे सगळे मोठ्या प्रमाणात याच्यामध्ये आहे. अभिषेक घोसाळकरच्या प्रकरणामध्ये जरी विरोधी पक्षांनी मिश्राचं जे रिव्हॉल्वर आहे हे तिकडे जरी परमिशन मिळालं तरी इकडे त्याची नोंद नाही. अशी हजारो रिव्हॉल्वर आणि हजारो पिस्तूल आज उत्तर प्रदेशमधना सिक्युरिटीच्या नावाती मुंबईत आले. लाख सव्वा लाख रुपये जर त्यांना दिले तर.